तर मित्रांनो नमस्कार. आज आपण ज्या फ्लॅटची माहिती पाहणार आहोत तो आहे विक्रोळी येथील kannamwarnagar नंबर 2 या ठिकाणी फ्लॅट आहे. ह्याच्यापूर्वी सुद्धा आपण 1 ते 2 फ्लॅटची माहिती दिली होती आणि त्या फ्लॅटला सुद्धा चांगला प्रतिसाद मिळालेला आहे. आता हा तिसरा फ्लॅट आहे, म्हणजे थर्ड फ्लॅट आहे त्याच ठिकाणी मित्रांनो, त्याच एरियामध्ये. आणि तुम्ही सोसायटी पाहू शकता, अशा प्रकारचा एंट्रन्स आहे. एंट्रन्स केल्यानंतर आधी स्टील्ट पार्किंग आहे आणि समोर तुम्ही पाहू शकता ह्याच इमारती ज्या 7 मजल्याच्या इमारती आहेत त्याच इमारतीमध्ये घर उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे. एंट्रन्स इथून आहे, जो मेन बिल्डिंगचा एंट्रन्स आहे. आतमध्ये गेल्यानंतर तुम्ही पाहू शकता एक लिफ्ट आहे आणि एक स्टेअरकेस या ठिकाणी देण्यात आलेली आहे, कारण ही इमारत 7 मजल्याची आहे. चला तर आपण घर कसं आहे ते पाहूया. तर पाहू शकता मित्रांनो, अशा प्रकारचा हा प्रशस्त असा हॉल आहे. पहिल्यांदा तुम्ही पाहू शकता या ठिकाणी कलर वगैरे सगळा पूर्ण केलेला आहे. नवीन फर्निचर सुद्धा नवीन आहे, असं नाही की खूप जुनं फर्निचर आहे, नवीन काम केलेलं आहे. तुम्ही या ठिकाणी संपूर्ण जो काही टीव्ही युनिट दिसतोय तुम्हाला इथे पाहू शकता. खाली आतमध्ये तुम्हाला स्विचेस दिलेले आहेत. इथे तुम्हाला शेल्फ आहेत, म्हणजे तुम्हाला इंटेरियर केलेलं आहे. इकडे स्विचेस, इथे टीव्ही, हा टीव्ही युनिट आहे प्रॉपर. इथे सुद्धा पाहू शकता तुम्ही, इथे स्टोरेज आहेत, म्हणजे हे संपूर्ण स्टोरेज आहे मित्रांनो, त्याच्यामध्ये दिलेलं आहे. हे पूर्ण स्टोरेज तुम्हाला आवश्यक तेवढं स्टोरेज या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे, पाहून घ्या. इकडे वरती सुद्धा POPचं काम केलेलं आहे, कलरचं काम झालेलं आहे. समोर हे पूर्ण म्हणजे हॉलचं डेकोरेशन तुम्हाला दिसते. इथे देवघर, इकडे तुम्हाला लुक दाखवतो, खिडकीच्या बाहेरचा लुक कसा आहे तो, म्हणजे तुम्हाला एक अंदाज येईल. एकदम हिरवे हिरवं आहे, असं खूप गच म्हणजे खूप कंजस्टेड एरिया आहे किंवा असं नाही आहे. तिकडे रोड पाहू शकता इकडे, म्हणजे अतिशय सुंदर असा हा एरिया आहे मित्रांनो, पाहू शकता. संपूर्ण हिरवाई सुद्धा दिसते बाहेर, हवेशीर आहे, मेन शांतता असते खूप. आणि दुसऱ्या मजल्यावर असल्यामुळं ज्येष्ठ लोक असतील तुमच्याकडे, सिनियर सिटीजन असतील, त्यांना जाण्यासाठी कुठलाही त्रास होणार नाही. हा संपूर्ण हॉल तुम्हाला कळला असेल मित्रांनो. आता आपण किचन पाहूया कशा प्रकारचं आहे. इथे आतमध्ये आल्यानंतर तुम्ही पाहू शकता हे पूर्ण किचन प्लॅटफॉर्म दिसतो तुम्हाला. वरती जे काही फर्निचर, पूर्ण फर्निचरचं काम केलेलं आहे, म्हणजे मॉड्युलर किचन बनवलेलं आहे. म्हणून तुम्हाला हे संपूर्ण म्हणजे तुम्हाला काही काम करायची गरज नाही की बाबा आम्हाला परत घर घेतल्यानंतर काम करायचे किंवा काय करायचे, असं अजिबात तुम्हाला पाहू शकता. वॉश बेसिन आहे अशा प्रकारचा, हा नळ तुम्ही पाहू शकता. या ठिकाणी पाण्याचे जे काही प्युरिफायर आहे. इकडे तुम्हाला सामान ठेवण्यासाठी छोटे छोटे शेल्फ दिसत आहेत, वरती सुद्धा स्टोरेज आहे.
या ठिकाणी सुद्धा पाहू शकता, इकडे ओव्हन आहे, इकडे सुद्धा स्टोरेज आहे आणि बाहेर सुद्धा खिडकीतून जर तुम्ही बाहेर पाहिले तर बाहेर सुद्धा त्यांनी प्रॉपरली बनवलेलं आहे. एक्झॉस्ट फॅन असेल किंवा इतर काही गोष्टी असतील त्या सगळ्या इथे प्रॉपरली देण्यात आलेल्या आहेत. म्हणजे पाहू शकता तुम्ही, हे ओनरनी बनवलेले मित्रांनो, म्हणजे त्यांनी ते फर्निचरचं काम करताना, इंटेरियर करताना हे सगळं बनवून घेतलेलं आहे. खाली तुम्ही पाहू शकता संपूर्ण शेल्फ दिलेले आहेत, हे अशा प्रकारचे प्रॉपर वापरू शकता तुम्ही. इकडच्या साईडला तुम्हाला स्टोरेज आहे, भरपूर स्टोरेज मिळेल. या साईडला तुम्ही पाहू शकता स्टोरेज सुद्धा दिलेला आहे. हायड्रॉलिक जे प्रकारचं असते ते या प्रकारचे हे सगळे डोर्स आहेत याचे. म्हणजे संपूर्ण काम केलेले मित्रांनो, तुम्हाला असं काही काम करायची वगैरे काहीही गरज पडणार नाही. इकडे तुम्हाला वॉशिंग मशीन, काय तुम्हाला फ्रीज ठेवायचे असेल, इकडे या साईडला जागा आहे, फ्रीज तुम्ही पाहू शकता. अनेकदा प्रश्न असतो फ्रीज कुठे ठेवायचा. इथे तुम्हाला डोअर दिलेला आहे, जो हॉलसाठी जो डोअर असतो, हॉल आणि बेडच्या मध्ये, हॉलच्या याच्यात तो डोअर इथे दिलेला आहे. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारचा हा डोअर आहे. हा डोअर आहे म्हणजे हॉल आणि किचनच्या मध्ये. आता या ठिकाणी टॉयलेट बाथरूम आहेत, तुम्हाला ते दाखवतो. इकडे वॉशिंग मशीन आहे. अनेकदा प्रश्न असतो की वॉशिंग मशीन कुठे ठेवायचा, हा प्रश्न असतो. इथे तुम्हाला वॉशिंग मशीन देण्यात आलेलं आहे. वरती तुम्हाला इथे स्टोरेज देण्यात आलेलं आहे. परत तुम्हाला स्टोरेज आहे खूप मोठ्या प्रमाणात. तुम्हाला काही सामान वगैरे ठेवायचं असेल तर हा स्टोरेजचा वापर तुम्ही करू शकता. सध्या ओनर राहत आहेत मित्रांनो, त्याच्यामुळे अनेक ठिकाणी तुम्हाला सामान दिसेल, पण तुम्हाला एक अंदाज नक्कीच येईल की हा फ्लॅट कशा प्रकारचा आहे तो. इकडे पाहू शकता टॉयलेट आहे, इंडियन टॉयलेट आहे. इकडे बाथरूम बघू शकता. वरती पाण्याची टाकी बसवलेली आहे मित्रांनो. तर ही जी पाण्याची टाकी आहे ती 500 लिटरची पाण्याची टाकी आपल्याला इथे बसवण्यात आलेली आहे. तुम्हाला कळालं असेल, संपूर्ण किचनचे एरिया तुम्हाला समजलं असेल. आता आपण जाऊया बेडरूम मध्ये. बेडरूम तुम्ही पाहू शकता आणि बेडरूमचं काम सुद्धा अतिशय उत्तम अशा प्रकारे करण्यात आलेलं आहे. इथे तुम्ही पाहू शकता या ठिकाणी आतमध्ये आल्यानंतर हे पूर्ण वॉर्डरोब दिसतंय तुम्हाला. हे सगळे प्रॉपरली बनवून घेण्यात आलेले आहेत. वॉर्डरोबचं डिझाईन तुम्ही पाहू शकता कशा प्रकारचं डिझाईन केलेलं आहे. फर्निचरचा वापर कशा प्रकारे करण्यात आलेला आहे. हे अशा प्रकारचे वॉर्डरोब्स आहेत. तुम्हाला सगळे जे काही काम आहे ते प्रॉपरली करून दिलेले आहेत. इकडे लाईट्स आहेत मित्रांनो. तुम्हाला मेन सांगायचं म्हणजे वरती तुम्ही पाहू शकता या ठिकाणी लाईट्स आहेत. हा, इथे सुद्धा लाईट्स आहेत. म्हणजे हा, आता तुम्हाला तर सगळ्यात महत्त्वाचं हे जे काही वॉर्डरोब दिसतोय ते वॉर्डरोबच्या खाली सुद्धा छोटे छोटे ड्रॉवर्स देण्यात आलेले आहेत. हे जे तुम्ही पाहू शकता इथे सुद्धा छोटे छोटे ड्रॉवर्स आहे. तुम्हाला काही महत्त्वाचं सामान असेल, तुमचं काही छोटं मोठं सामान जे घरगुती असतं ते ठेवण्यासाठी हे सगळे ड्रॉवर्स खाली आपल्याला अशा प्रकारचे फर्निचरचं काम प्रॉपरली करण्यात आलेलं आहे. वरती सुद्धा हायड्रॉलिक तुम्हाला सिस्टम दिसेल. इथे सुद्धा तुम्ही खूप काही स्टोरेज ठेवू शकता, पूर्ण स्टोरेज आहे मित्रांनो. वरती कलर सुद्धा दिलेला आहे, कलरचं काम सुद्धा प्रॉपर करण्यात आलेलं आहे, त्याच्यामुळे तुम्हाला कलरचं टेन्शन घ्यायची गरज नाहीये. वरती सुद्धा तुम्हाला स्टोरेज देण्यात आलेली, इकडे सुद्धा भरपूर स्टोरेज आहे. इथे तुम्हाला कर्टन्स आहेत, इथे तुम्हाला स्टडी टेबल वगैरे बसण्यासाठी इकडे तुम्हाला छोटासा सोफा कम बेड आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता अशा प्रकारचे सेटअप त्यांनी केलेला आहे. इथे सुद्धा एक टीव्ही लावलेला आहे बेडसाठी वेगळा, वरती AC unit काढलेला आहे. आणि इकडे जर तुम्ही पाहिलं तर इकडे तुम्हाला परत आपलं बाहेरचा जो काही लुक आहे तो बाहेरचा लुक तुम्हाला दिसेल. इथे मित्रांनो महत्वाचं की इथे तुम्हाला हे जे काही स्टीलचे हे दिसत आहेत ते कपडे सुकवण्यासाठी त्यांनी लावलेले आहेत. इथे पण पाहू शकता तुम्ही कपडे सुकवण्याचं खूप महत्वाचं टेन्शन असतं की आम्ही कपडे सुकवायचे कुठं, तर हे सगळे जे काही स्टीलचे रॉड दिसत आहेत हे फक्त कपडे सुकवण्यासाठी लावलेले आहेत. तुम्हाला इकडे तुम्हाला स्टोरेज मिळतं. ड्रेसिंग टेबल तुम्हाला कळालं असेल, ड्रेसिंग टेबल सुद्धा लाइटिंग्स वगैरे सगळे प्रॉपर केलेले आहेत. तर अशा प्रकारचा हा फ्लॅट आहे मित्रांनो, तुम्हाला म्हणजे नक्कीच आवडला असेल तर आम्ही जो काही नंबर दिलाय, आम्ही सरळ नंबर आम्ही देतो तो ओनरचा नंबर आहे मित्रांनो, कुणीही ब्रोकरमध्ये नाहीये. त्याच्यामुळे तुम्हाला खूप चांगली संधी आहे की डायरेक्ट ओनरकडून तुम्हाला हा फ्लॅट तुम्हाला मिळणार आहे घेण्यासाठी. म्हणून सांगितलं की तुम्हाला इथे कुठले ब्रोकरेज लागेल किंवा काही लागेल असं नाहीये, फक्त जे काही रिजनेबल रेट आहे त्या रेटमध्येच आम्ही ही घरे उपलब्ध केलेली आहेत. सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, याच्यापूर्वी आम्ही 2 घरांची जाहिरात दिली होती आणि दोनही घरांना उत्तम असा प्रतिसाद मिळालेला आहे आणि म्हणून कुठेतरी हे थर्ड फ्लॅट आहे जो आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. आणि हा म्हाडाचाच फ्लॅट आहे मित्रांनो, म्हाडाच्या लॉटरीतील फ्लॅट आहे 2019च्या. याला 5 वर्ष पूर्ण झालेली आहेत. तुमचं ट्रान्सफर असेल, तुम्हाला होम लोनची प्रक्रिया असेल, काही जरी असेल तर तुम्ही नक्कीच याच्या ठिकाणी तुम्ही करू शकता. आणि ह्या फ्लॅटसाठी जो काही नंबर डिस्प्ले केलेला आहे त्या नंबरवरती तुम्ही ओनरशी सरळ सरळ कॉन्टॅक्ट करून पुढील प्रक्रियेबद्दल माहिती नक्कीच जाणून घेऊ शकता.